नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं रोशनीज किचनमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत एकदमच टेस्टी आणि झटपट बनणारी सोयाबीन चिल्लीची रेसिपी. तर चला इथे कुठेही वेळ न घालवता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला इथे मी गॅसवर पातेलं ठेवलं आहे, त्यात पाणी ठेवलं आहे गरम करायला. पाण्याला व्यवस्थित उकळ आल्यानंतर त्यात मी अर्धा चमच मीठ ॲड केले आहे. आणि इथे लक्षात ठेवायचे की पाण्याला नुसतं गरम नाही करायचं आहे, व्यवस्थित उकळ येऊ द्यायची. उकळ आल्यानंतरच आपल्याला यामध्ये सोया चंक्स ॲड करायचे आहेत. आणि थोडंसं मीठ ॲड केल्याने सोयाबीनला जी टेस्ट आहे ना ती फार छान येते. आणि इथे जेवढे आपल्याला soyabeanchilli बनवायची तेवढे आपल्याला इथे सोया चंक्स ॲड करून घ्यायचे आहे. आणि एक लक्षात ठेवायचे की आपल्याला सगळे soyabin जे आहे ते व्यवस्थित भिजले पाहिजे, त्यामुळे इथे आपण स्पूनने किंवा मी इथे नाईफनेच हे सगळे व्यवस्थित डीप करून घेतले आहे. व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे. एक 2 मिनटं इथे गॅस आपल्याला बारीक ठेवायचा आहे, चालू ठेवायचा आहे आणि लगेच इथे गॅस बंद करून द्यायचा आहे. वरतून इथे मी 2 मिनटं झाकण ठेवलं आहे. तर इथे झाकण ठेवल्यानंतर इथे लगेचच मी ते खाली उतरून घेतलं आहे. त्याच्यातलं गरम पाणी इथे मी काढून घेतलं आहे आणि गार पाणी टाकलं आहे त्या सोयाबीनमध्ये. आणि आपल्याला हे व्यवस्थित स्क्वीज करून म्हणजे सगळं व्यवस्थित soyabin जे आहे ते आपल्याला पिळून त्यातलं सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचे आहे आणि एका मोठ्या बाउलमध्ये मी ते काढून घेणार आहे. तर तुम्ही जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा आले असाल किंवा अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण एंडपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला रेसिपी व्यवस्थित कळेल. व्हिडिओला लाईक करा, तुमचं एक एक लाईक एक कमेंट माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि आता इथे मी काय काय स्पायसेस ॲड केले ते तुम्हाला सांगते. तर इथे मी सुरुवातीला अर्धा चमच हळद टाकली आहे, 1 ते 1.5 चमच इथे मी लाल मसाला टाकला आहे. तुम्हाला हवं तेवढं तिखट तुम्ही इथे वाढवू शकता. त्याच्यावरतून मी एक 1.5 चम्मच मैदा ॲड केला आहे आणि 1 चम्मच इथे मी कॉर्नफ्लॉवर ॲड करणार आहे. इथे मैदा आणि कॉर्नफ्लॉवर आपल्याला जास्तही ॲड करायचं नाही आहे, एक एक चम्मच ॲड केलं तरीही चालेल. त्याच्याने काय होतं की आपल्याला एक जो सोयाबीनला क्रिस्पीनेस जो असतो तो एकदम छान येतो त्यामुळे. आणि वरतून आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. एक लक्षात राहू द्या फक्त की आपण soyabin बॉईल करायच्या वेळेस देखील थोडंसं मीठ ॲड केलं आहे, त्यामुळे इथे मिठाचं प्रमाण व्यवस्थित आपल्याला इथे ॲड करून घ्यायचं आहे. मीठ ॲड केल्यानंतर आपल्याला हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी स्पूनच्याच मदतीने सगळं व्यवस्थित मिक्स करते आहे. इथे सगळ्या सोयाबीनला जी आहे ती कोटिंग जी आहे किंवा मग आपण जे मॅरिनेशन म्हणतो ते एकदम व्यवस्थित व्हायला पाहिजे. सगळ्या सोयाबीनला ही जी कोटिंग लागली पाहिजे, त्याच्याने सगळे soyabin आपण जे तळू ते एकदम क्रिस्पी व्हायला पाहिजे. आणि इथेच मी बाजूला गॅसवर लगेच तेल ठेवलं आहे. तेल इथे आपल्याला अगदीच कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. इथे मी छोट्या कढईत तेल ठेवलेलं होतं गरम करायला, जोपर्यंत मी इथे soyabin मिक्स करत होते तोपर्यंत. आता एक एक करून आपल्याला हे soyabin गरम तेलात टाकून मस्त इथे तळून घ्यायचे आहे.
अगदी क्रिस्पी गोल्डन ब्राऊन होस तर आपल्याला हे सोयाबीन इथे तळायचे आहे, व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे. तर व्हिडिओ जास्त लॉंग नको व्हायला, त्यामुळे इथे मी थोडासा फास्ट फॉरवर्ड केला आहे व्हिडिओ. सगळ्यात सुरुवातीला जेवढे सोयाबीन आपल्याला त्या कढईत बसतील तेवढे इथे मी टाकून घेतले आहे आणि तेवढे व्यवस्थित इथे मी फ्राय करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता इथे सोयाबीनचा कलर एकदम छान झाला आहे आणि सोयाबीन देखील एकदम क्रिस्पी झाले आहे. तर इथे आपल्याला तेल एकदम व्यवस्थित नितरून घ्यायचं आहे, म्हणजे ते जास्त तेलकट राहणार नाही. तर इथे सगळे सोयाबीन इथे मी काढून घेते आहे तेलातून आणि त्याच्यानंतर जे उरलेले सोयाबीन होते ते देखील मी हे तेलात टाकून फ्राय करून घेणार आहे. सगळ्यांनी प्लीज व्हिडिओला तर तुम्ही नक्की लाईक करा, पण कमेंट देखील करायला विसरू नका आणि शेअर नक्की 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 शेअर करा हा व्हिडिओ. आणि ही रेसिपी कशी बनली हे देखील मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण ही रेसिपी नक्की बनवून बघा, एकदम सोपी रेसिपी आहे. तर इथे माझे सगळे सोयाबीन तळून रेडी झालेले आहेत, सगळे मी बाजूला काढून घेतले आहे. तर इथे मी कढई घेतली आहे. कढईमध्ये मी 2 चमच तेल ॲड केलं आहे. ते जे तेल मी इथे सोयाबीन तळायला घेतलं होतं त्याच तेलाचा इथे मी वापर केला आहे. तुम्ही तुमचं फ्रेश तेल देखील इथे घेऊ शकता. इथे मी मोठ्या साईजचा कांदा घेतला आहे, त्याला तुम्ही बघू शकता मी कसं कट केलेलं आहे. एक स्क्वेअर शेपमध्ये मी इथे कट केलेला आहे. इथे मी कांदा पात घेतली आहे थोडीशी बारीक चिरून. इथे मी एक शिमला मिरची घेतली आहे आणि ती शिमला मिरची पण मी असं स्क्वेअर शेपमध्येच कट केले. इथे मी 5 ते 6 लसूण पाकळ्या एकदम बारीक चिरून घेतल्या आहे आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे मी, त्याचे मी मधून 2-2 तुकडे केलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे थोडंसं आलं पण किसून घेऊ शकता, पण मी नंतर अद्रक लसूणची पेस्ट टाकणार आहे, त्यामुळे इथे मी आलं टाकलं नाही. तुम्ही इथे आलं पण वापरू शकता. तर इथे तेल तापलं आहे आणि त्या तेलामध्ये मी सुरुवातीला कांदा टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर सगळ्यात पहिली टीप अशी आहे soyabean chilli बनवताना की इथे आपल्याला जे पण आपण ॲड करू व्हेजीज, तर ते आपल्याला कंटिन्यू मिक्स करत राहायचे आहे. इथे माझा थोडासा कांदा फ्राय झाल्यानंतर मी थोडीशी सेंटरला जागा करून त्याच्यामध्ये मी बारीक चिरलेलं लसूण आणि हिरव्या मिरच्या ॲड केल्या. त्यांना पण एकदा मिक्स केल्यानंतर जे शिमला मिरची आपण इथे कट केली होती ती पण मी इथे ॲड करून घेतली आहे आणि ह्याला व्यवस्थित मी इथे मिक्स करते आहे. अजून एक गोष्ट लक्षात राहू द्या की ह्या जे व्हेजीज जे आपण टाकले ते हे आपल्याला ओव्हर कुक करायचे नाही, म्हणजे जास्त शिजवायचे नाही आहे, थोडेसे कच्चेच राहू द्यायचे, तर त्याच्यानेच ही सोयाबीन चिलीची टेस्ट फार छान येते. त्याच्यानंतर मी वरतून कांदापात आपण जी बारीक चिरलेली होती ती टाकून घेतली, तर व्यवस्थित मिक्स केलं आणि अगदी थोडंसं इथे मी मीठ ॲड केलं आहे, कारण आपण सुरुवातीलाच दोनदा मीठ ॲड केलं होतं, एक सोयाबीन बॉईल करताना आणि सोयाबीनला जेव्हा आपण कोटिंग केली तेव्हा.
मीठ ॲड केलं. त्यामुळे इथे फक्त व्हेजीज आपले थोडीशी कुक व्हायला पाहिजे, त्यामुळे मी इथे थोडंसं मीठ ॲड केलं. इथे आपल्याला व्हेजीज ओव्हरकुक करायचे नाही आहेत. त्यानंतर इथे मी 2 चम्मच ग्रीन चिली सॉस ॲड केला आहे. 1 ते 1.5 चम्मच ब्लॅक चिली सॉस ॲड केला आहे. इथे जास्तही तिखट मला करायचं नव्हतं, त्यामुळे तुम्ही अजून इथे ग्रीन चिली सॉस ॲड करू शकता. आणि इथे वरतून मी टोमॅटो सॉस ॲड केला आहे 1 चम्मच आणि एक चम्मच इथे मी व्हिनेगर ॲड केला आहे. अजून वरतून 1.5 चम्मच इथे मी शेजवान चटणी ॲड केलेली आहे. हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथेच मी अद्रक लसूणची पेस्ट पण ॲड केलेली आहे. ती व्हिडिओ क्लिपमध्ये आलेली नाही आहे, दिसली नाही आहे, त्यामुळे कन्फ्यूज व्हाल म्हणून मी सांगून देते की इथे मी अद्रक लसूण पेस्ट पण ॲड केली होती. आणि इथे आपल्याला कॉर्नफ्लॉवरची स्लरी टाकायची आहे. म्हणजे इथे मी 1 चम्मच कॉर्नफ्लॉवर घेतला आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून ते मिक्स करून आपल्याला याच्यात टाकलेलं आहे. कॉर्नफ्लॉवरची स्लरी ॲड केल्यानंतर सगळं व्यवस्थित मिक्स करा. आणि जर तुम्हाला थोडीशी ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही इथे पाणी ॲड करू शकता, बट मला थोडं ड्रायच हवे होते म्हणून मी इथे पाणी ॲड केलेले नाही आहे. आणि वरतून लगेच आपण जे soyabin फ्राय करून घेतले होते ते याच्यात टाकून घ्यायचे आहे. आणि एक 5 मिनटं फक्त आपल्याला गॅस चालू ठेवायचा आहे, असा मिक्स करत राहायचं आहे ते. आणि तुम्ही बघू शकता आपले इथे soyabean chilli एकदम छान दिसते आणि एकदम झटपट रेडी झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मी तुम्हाला थोडं झूम करून दाखवते. तर बघा किती छान आपली soyabean chilli दिसते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. Thanks for watching.